नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, पण पत्रकारांवरच जर प्राणघाती हल्ले होत असतील तर त्यांनी कोणाकडे जायचं? असंच एक प्रकरण घडलेलं आहे. लक्ष्मण वन्नम हे पत्रकार आहेत, पो पोलीस बुलंद टाइम्सचे हे पत्रकार आहेत. त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला आहे. त्यांच्या पत्नी आहेत आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल ताई, हा जो हल्ला झालेला आहे आपल्या पतीवर, एकंदरीत काय होती घटना, काय सांगाल?
घटना अशी होती की माझ्या बाजूला एक पोरगी राहते. तिच्या घरात वारंवार रोज एक मुलगा यायचा. तर अ, ही गोष्ट मला माहिती नव्हती. मला आता सहा महिन्यापूर्वी माहिती पडली होती. तर अ, एक दिवशी तिची आई स घरी कामावरून लवकर आली. लवकर आली आणि ती बाहेर बसली होती. एक तास ती दरवाजा ठोकत होती का ती मुलगी दरवाजा उघडत नव्हती. आणि तिने मुल मुलीनी आईला फोन करून बोलली की आ, तिकडे माझी मैत्रीण उभी आहे, तू मैदानाच्या पलीकडे जाऊन तिला घेऊन ये, तिला रस्ता माहीत नाही. आणि आई गेलीही गेली आणि मी बाहेर उभी असताना त्या पोरीने त्या पोराला घरातून बाहेर काढताना मी ति त्याला बघितलं त्याला बघितलं आणि मी दुसऱ्या दिवशी तिच्या आईला आईच्या कानावर ही घटना घातली की तुम्ही ओळखता का या मुलाला, की असं असं तुमच्या घरी आला होता म्हणून. ती बोलली नाही, मला नाही माहिती. नंतर अ, ती असं बोलली की हां, मी त्याला ओळखते, तो तिचा मित्र आहे. हां, तर अ,
म्हणजे मित्र होता जो रेग्युलर घरी यायचा आणि त्याबद्दल तुमच्या निदर्शनास आल्यास तुम्ही त्यांच्या आईला कळवलं,
कळवलं. घरी यायचा असा मित्र नाही की दार उघडं ठेवून बसायचा. असा असा मित्र होता की तो दार बंद करून घरात बसायचा. दार बंद करून घरात बसायचा. आणि मी तिच्या आईला हे कानावर घातल्यावरती दुसऱ्या दिवशी ती मुलगी माझ्याशी भांडायला आली. मला बोलत होती, तुला काय करायचं या गोष्टीचं, माझं घर आहे, मी काहीही करेल, मी कोणालाही घरात घेऊन बसेल. मी म्हणलं ठीक आहे, मला या गोष्टीचं काही घेणं देणं नाही आहे. मग तेव्हापासून मी हा विषय सोडून दिला होता. आता चार पाच महिन्यानंतर बुधवारी बुधवारी तो मुलगा पुन्हा घरात होता. हे गोष्ट आम्हाला माहिती नव्हतं. जेव्हा तिची आई अचानक लवकर घरी आली ना, तेव्हा तिची आई दार ठोकत होती, तेव्हा ती दारच उघडत नव्हती. तेव्हा आम्हाला कळलं की तो मुलगा घरामध्ये आहे. आणि आम्ही बाहेर बसलेलो असताना आम्ही घरात उठून गेलो. घरात उठून गेल्यानंतर तिची त्या पोरीने दार उघडलं. आई पण घरात जाऊन आतमधून कडी लावून बसली आणि तिने थोड्या वेळाने त्याला बाहेर काढलं. काढलं तर मी काही कामासाठी मी बाहेर आली. वरती दुसरी आमच्या वरती राहते, तिला आवाज मारण्यासाठी, तर मी त्याला जाताना पाहिलं. एवढीच गोष्ट झाली होती, बाकी काहीच झालं नव्हतं. आणि दुसऱ्या दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्याला, ज्याचं काही घेणं देणं नाही आहे ह्या विषयामध्ये, त्याला तो मुलगा पिछा करून अडवून त्याला अशी धमकी दिली की तुझी बायको काय करते तुला कळतं का? तुझ्या बायकोला समजावून ठेव, नाहीतर मी तिची विकेट काढेन आणि तुझी विकेट काढेन.
अशी धमकी दिली.
हो, अशी स्पष्ट धमकी दिली. म्हणून माझा नवरा मला सांगितलं सांगितलं तेव्हाच मी पोलीस स्टेशनमध्ये गेली कंप्लेंट द्यायला. तिला म्हणलं, शैला, शैला, त्या मुलीचं नाव आहे शैला भोईर. ती मुलगीला मी फोन करून बोलली की तू त्याचं नाव किंवा मला नंबर दे, त्याचं काय नाव नंबर माहीत नसताना आम्ही कसं एन सी देणार, कंप्लेंट देणार, म्हणून मी दि दिली नाही. आणि मग नंतर तिने माझी समजूत घातली की ताई असं काय करू नको. तिची आई रडायला लागली, ती रडायला लागली, म्हणून आम्ही एक पोरीची बो इज्जत राखण्यासाठी आम्ही पाऊल मागे घेतला होता. सगळं मिटलं होतं दुपारी. आम्ही नंतर काही कामासाठी बाहेर गेलेलो असताना रात्री आम्हाला उशीर झाला येण्यासाठी. तर तो मुलगा रात्रीचे दहा अकरा वाजता आमच्या गल्लीमध्ये गाडीवर येऊन त्यांनी धमक्या दिल्या इथून येऊन येता जाता की ह्या ह्याला शिवीगाळ करून की ह्याला आज मी संपवून टाकणार आहे, आज ह्याचं मर्डर करून टाकणार आहे, असं तसं धमकी दिल्या.
एवढं सू सूड घेण्याचं कारण काय? एवढं का त्याला राग होता?
एवढा राग त्याला का होता? त्या मुलीनी जी शैला आहे तिने त्या त्याच्या डोक्यात असं भरवलं की मी गल्लीमध्ये सगळ्यांना सांगते की तिच्या घरात कोणतरी येतं का. ही गोष्ट मी त्या कुणालाच सांगितलेली नाही. आज गल्लीत एवढे जण आहेत, भरपूर लोकांनी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय, मला सांगायची गरजही नाही आहे. आणि तो गल्लीमध्ये आमच्या जे जिच्या तिच्या घराच्या आजूबाजूला जे जे लोकं राहतात त्यांनाही रस्त्याने तो येता जाता रागाने बघतो. का बघतो, तुझा काय संबंध आहे?
हा मुलगा कोण होता, कुठून आला आणि त्याचं काय बॅकग्राऊंड वगैरे तुम्हाला माहिती आहे का?
आता आता जेव्हा हे हादसा झाला तेव्हा आम्ही त्याची इन्फॉर्मेशन काढली. त्याचं नाव तुषार नामदास आहे. तो धर्मवीर नगरमध्ये राहतो, सतरा अठरा बिल्डिंगच्या इकडे. एवढं आम्हाला माहीत पडल्यास आम्ही लगेच आम्ही त्याच्या नावावर एफ आय आर दाखल केली.
मग तो काय काम करतो किंवा असा तो गर्दुल्ला आहे आणि तो अ, चुकीची कामं करतो असं ऐकण्यात आलेलं आहे, तर मग त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
तो ॲक्च्युली खूप घाणेरडी नशा करतो. तो ड्रग्स, चिलीम बिलीम सगळं पितो आणि तो इकडे भीमनगरमध्ये बऱ्याच लोकांना त्यांनी असं मारलेलं आहे, तेही चॉपरनी वार केलेले आहे बऱ्याच लोकांवरती.
मग त्याची काय कंप्लेंट वगैरे आधी झाली होती का?
आता ते मला माहीत नाही काय, म्हणजे ज्यांच्यावर वारबीर केलेले आहेत त्या लोकांनी काही ॲक्शन घेतली नसताच हा खुल्ला सुटलेला, म्हणून तो शेपारला होता. त्याला वाटलं की आम्हीही काही करणार नाही, त्याला असं वाटलं.
अच्छा. आणि तुमच्या पतीवर त्यांनी कधी हल्ला केला?
रात्री बारा सव्वा बाराच्या दरम्यान त्यांनी माझ्यासमोर, मी समोर असताना त्यांनी माझ्या पतीवरती चॉपरने हल्ला केलेला आहे. आज जर मी स माझ्या नवऱ्यासोबत नसती तर आज नवरा माझ्या हातात नसता, माझ्या माझ्यासोबत नसता. ही दृश्य बघताना मला खूप भयानक भीती वाटते. आजही मनात माझ्या भीती आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की एक पत्रकाराची पत्नी म्हणून जगात वावरताना ही भीती वाटणं साहजिकच आहे आणि अशा प्रकारच्या ज्या घटना होतात त्यानंतर मग अक्षरशः काळीज पिळगटून निघतं, कारण का आपला पती जेव्हा घराच्या बाहेर जातो तो सुखरूप बाहेर येईल की नाही ही कुठेतरी एक शंका मनामध्ये वाटते. हे जो ही जी घटना होती ही संपूर्ण ह्याच परिसरातली होती आणि ह्याच परिसरातली ही घटना घडत असताना इथले जे आजूबाजूचे लोक आहेत त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होती, पण फक्त एक क्षुल्लक कारणासाठी अक्षरशः जीवावर उठणं हे कितपत योग्य आहे? आणि या संदर्भात वर्तकनगर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट झाल्यानंतर सुद्धा त्या ती जी मुलगी आहे जी मेन ह्याच्यामध्ये कॅरेक्टरचा रोल पाहते, त्या मुलीवर अजूनपर्यंत त्या मुलीला कस्टडीमध्ये घेतलेली नाही आहे. आणि त्याचबरोबर तो जो मुलगा आहे तर तो आता पोलिसांच्या कस्टडीत आहे, बरोबर?
हो, पोलिसांच्या कस्टडीत.
मग ती मुलगी कुठे आहे आता आज सध्या?
त्या मुलीला ताब्यात घेण्यात यावी. ती तिच्या आईने तिला पळवून लावलेली आहे.
पण ती कुठे आहे आता?
तिच्या आईला सगळं माहिती आहे.
मग पोलिसांनी ते प्रकरण तिच्या आईला आईला विचारलं नाही किंवा सांगितलं नाही का की तिला हजर करा पोलीस स्टेशनमध्ये?
असं काही सांगितलं नाही. आमची खूप कळकळीची विनंती आहे की त्या पोरीला आणि तिच्या आईला ताब्यात घ्या, तुम्ही विचारपूस करा, कारण की सगळं कट रचणारी ही मुलगीच आहे.
ठीक आहे. त्यामुळे अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.